सिंहगड रोडवरती नेमकी काय परिस्थिती आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
मुसळधार पाऊस आणि खडकवासल्यातून मोठ्या प्रमाणात जो विसर्ग नदीपात्रात केला गेला त्यामुळे पुणेकरांना नाहक त्रास सहन करावा लागला, मोठा फटका बसला, मोठं नुकसान झालं. नदी पात्रात कशा पद्धतीनं पाण्याचा प्रवाह सध्या सुरू आहे त्याची ही सगळी दृश्य आहेत. आपण कल्पना करू शकतो की हे जे नदीपात्र आहे या सगळ्या नदीपात्रातून खडकवासल्यातून जो मोठ्या संख्येनं मोठ्या प्रमाणात पाण्याचा जो विसर्ग सुरू आहे त्यातून या सगळ्या नदीपात्राच्या दोन्ही बाजूला असलेल्या ज्या घरांमध्ये पाणी शिरलं त्यातून मोठा धोका निर्माण झाला. मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथून अगदी आपल्याला उंचावरून ही एकता नगरीची जी लाईन आहे ती बघायला मिळते. काही ज्या बिल्डिंग्स आहेत, काल ज्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं त्या ह्या सगळ्या आपल्याला बघायला मिळतात. नदीपात्राच्या अगदी लागून असलेल्या ह्या सगळ्या सोसायट्या आहेत आणि आपसुकपणे जेव्हा खडकवासल्यातून मोठ्या प्रमाणात विसर्ग या नदीपात्रात केला गेला त्या नदीतलं पाणी जे आहे ते लोकांच्या सोसायटीमध्ये शिरलं आणि त्यात मोठं नागरिकांचं नुकसान झालं. लोकांना नाहक त्रास तो सहन करावा लागला. अजूनही खाली ज्या गाड्या आहेत महानगरपालिकेच्या त्या तिथे सतर्कतेचा भाग म्हणून उभ्या आहेत, त्यांच्याकडून सूचना केल्या जात आहेत वेगवेगळ्या इथल्या नागरिकांना वेळोवेळी. आत्ताही ते लक्ष ठेवून आहेत. आणि आपण जर या सगळ्या नदीपात्राचा विचार केला तर ही नदी जी आहे पुढे समोर ज्या आपल्याला डोंगर रांगा बघायला मिळतात, अगदी खडकवासल्याच्या तिथून जो विसर्ग आहे तो जेव्हा मोठ्या स्वरूपात पाण्याचा होतो तिथून मग सुरुवात होते मोठ्या प्रवाहानं नदीचं हे पात्र वाहण्यासाठी. आणि जेव्हा नदीचं पात्र मोठ्या प्रवाहानं वाहतं तेव्हा मग लोकांची जी अडचण आहे ती निर्माण होते. नदीकाठच्या लोकांना त्याचा मोठा त्रास कालही सहन करावा लागलेला होता. मात्र तुलनेनं आज परिस्थिती बरी आहे, कारण पाण्याचा विसर्ग जो आहे तो कमी स्वरूपाचा या ठिकाणी सोडण्यात आलेला आहे. आपण या सगळ्या नदीपात्राचं, पुण्यातल्या नदीपात्राचं, मुठा नदीपात्राचं जे एकूण चित्र बघितलं आजचं, ते कालपेक्षा तुलनेनं शांत ही नदी वाहताना बघायला मिळते. एकूणच रात्रभर पाऊसही तितक्या मोठ्या स्वरूपाचा झाला नाही आणि खडकवासल्यातून जो विसर्ग सुरू होता तोही आटोक्यातला होता, म्हणून नदीकाठच्या लोकांना त्याचा त्रास सहन करायची वेळ आली नाही. अपेक्षा आहे याही काळात अशा पद्धतीचा जो त्रास आहे तो नागरिकांच्या वाट्याला येऊ नये. व्हिडिओ जर्नलिस्ट शहाजी पवारसह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, पुणे.